हाय, नमस्कार सर्वांना. मी वैभवी पुन्हा एकदा स्वागत करत आहे आजच्या माझ्या नवीन ब्लॉगला. मी कुठे चालले हे तुम्ही माझा बारका शॉर्ट बघितला असेल. मी आता सांगते कुठे चालले आहे. तिथे माझी मम्मी बसली आहे. तिथं शिवराज मोबाईल बघत बसलाय. तिथे बघा आपली मुक्ता, सगळ्यांची लाडकी, पेरू खायला लागली. या पेरू खायला. तिथे बघा मुक्ता पेरू कशी खाते. शिवराज खाते पॉपकॉर्न. ही बघा कशी रडा राहिली. शिवण्या खायला लागली शेंगा. बघा ही. अरे शिवराज बसलाय. शिवराज लय हुशार आहे आमचा. शिवण्याला आगाव आहे, शेंगा सांडायला लागली. सोलापुरात पोचलोय आता आम्ही. आमचं पेज चालू आहे. मी आणलंय मला कुरकुर. सोलापुरात गर्दी बघा किती आहे. किती गर्दी आहे बघा सोलापुरामध्ये. अक्कलकोटची एस टी मिळाली आम्हाला फायनली. तर शिवण्या खाते पाव, इथे शिवराज खाते वडापाव. मम्मी बी खाते आमची वडापाव. मग तिकडे बघ ग, हाय कर ग, हाय हाय कर हाय. तिथं चालू आहे पाव खायचं. आता बघू डायरेक्ट अक्कलकोटला गेल्यावर ब्लॉग चालू करते. आता बंद करते. भेटू थोड्या वेळाने. शिवराज खायला लागलाय कलिंगड. शिवराज इकडे बघ रे. शिवराजला गंध लावायला चालू झालाय, लावायला लागली ती. खायला.
तरी खातो.
काय करू? आम्ही आलोय स्वामी समर्थाला अक्कलकोटमध्ये. बघा शिवण्याने बी गंध लावलाय, मी बी गंध लावलेला आहे. तुम्हाला स्वामी शिवण्या बघा किती खुश झाली स्वामी समर्थाला आले म्हणून. चल देवासाठी. हा धर माझा. किती गर्दी आहे बघा. इथं शिवन्या नाही थांबली. स्वामी समर्थाच्या मंदिर. इथं बघा स्वामी समर्थाच्या मंदिराकडे आलो आम्ही. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मंदिराचा ती परिसर छान आहे. स्वामी समर्थाचा परिसर. शिवण्याला घेतलाय आईनं. इथं शिवराज बघा किती मस्त वाटतंय, एकदम शांतता मंदिराचं. श्री स्वामी ती गर्दी आहे बघा. आम्ही आलो आहे स्वामी समर्थाच्या मंदिरात. ते बघा स्वामी समर्थ दर्शनापाशी किती गर्दी आहे. इकडे धागा बांधलाय ना आजचा. कसली भयंकर गर्दी इथं बघा. आपली मुक्ता खायला लागली. इथं बघा किती स्वामी समर्थ आहे ती.
कितीला आहे तो?
आता प्रसाद खाल्ला स्वामी समर्थाच्या इथला. लय गर्दी होती ती प्रसादाला. तिथे बघा शिवण्याचं काय चालू आहे, काय तर काढा काढी. चप्पल बी आणते तिकडं शिवराज बसलाय बा. शिवण्या इकडे बघ हो, हो. शिवण्या गेली तिकडं पर्स घेऊन. दोन मिनिटात इथं आलंय स्वामी समर्थ मंदिरापाशी. बघा हे बघा स्वामी समर्थ स्थान. इथं आपली शिवाजी महाराजांची स्थापना. इकडे मोठे स्वामी समर्थ परिसर. काय काय घेतलं दाखव. शिवराजने घेतली स्प्रिंग आणि एक गाडी. चल शिवन्याला घेतला इथं भाऊला. शिवन्या भाऊला दाखव. डोरेमॉन घेतला डोरेमॉन. फायनली चाललो घरी आता. लेकर बाळ झोपले. फायनली एकदा एसटी मिळाली. एसटी मिळत नव्हती अक्कलकोटामधनं पंढरपूरची. सोलापूरची बी एसटी मिळाली तर उभारून, पण लेकरं असल्यामुळं काय शक्यच नव्हतं. अक्कलकोटला सोलापूरला भयंकर गर्दी. पंढरपुरात न्यायला काय वाटलं नाही. एसटीतनं प्रवास कधीच करू नये बाई, लय भयंकर. लेकरांना तर घेऊन कधीच करू नये. आता शिवराज दमला का रे शिवराज? आ नाही म्हणतोय. शिवण्या झोपली मग. इथं बघा आमची शिवण्या झोपली. आता फायनल एसटी मिळले. त्याला दाखवायला लागलाय, त्याला गाडी घेतली आणि हे शिवण्याला घेतला भाऊला डोरेमॉन.
आम्ही आम्ही दोघं दोरी मावला खेळतोय.
बर बर बर
दिस म्हणतोय.
बर बर. हो, अंधार खूप पडलाय. रात्रीच्या सात वाजले त्या बघा. अजून तरी आम्ही इथेच आहे. अजून अजून सोलापुरामध्ये जायचं आहे. सोलापुरामधनं परत पंढरपूरला. बघा बाहेरचा नजारा.
आठ वाजले त्या तरी आम्ही अजून सोलापुरातच आहे. बघा सोलापूर. आता इष्टी हल्ली, पाचच मिनिटं झाली हलून इष्टी, तरी सातला आलेलो इथं सोलापुरात, एक तास लेट.
कोल्हापूर हांगा कितले जाणां? तीग जाणां मगो तुमी? पळय, तिकीट कितलेले मारलेलो तुमगे दोग जाण मगो, हे तीग जाण कोल्हापूर, टोटल पांच जाण बरे.
सोलापूरचं बघा वातावरण. आबाला आता आम्ही घरी पोचलेलो आहे फायनली. आता खूप कंटाळा आलेला आहे. तिथे बघा माझा शौर्य बारका भाऊ मोबाईल बघतोय, त्याचा हात मोडलाय बघा. तिथे शिवण्यात चालली मस्ती, तिथे शिवराज करतोय आगाऊपणा. लय कंटाळा आला आहे. शिवने बघा कशी मोबाईल वडते. Bye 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 Shivraj करतो बाय बाय. शौर्य
Bye bye.
Bye, भेटू नेक्स्ट ब्लॉग मध्ये.